आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli maternity and surgical hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. Mauli maternity and surgical hospital. संपर्क ऐंशी ऐंशी त्रेसष्ट एकोणपन्नास शहाण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव पस्तीस बासष्ट पंच्याऐंशी.
दलित महासंघाचा नगरपालिकेवर उंट शेळी मोर्चा, गरजूंना कायदेशीर मार्गाने कायमस्वरूपी घरे ताब्यात देण्याची मागणी. नगरपालिकेच्या वेळ काढूपणामुळे अनेक कुटुंब हक्काच्या घरापासून वंचित. इंदिरानगर वसाहतीमधील नागरिकांना दिलेली नोटीस रद्द करावी, पावसाळ्यात घरे खाली करू नयेत, गरजूंना कायदेशीर मार्गाने कायमस्वरूपी घरं ताब्यात द्यावीत मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटानं नगरपालिकेवर उंट शेळी मोर्चा काढला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या उपस्थितीत राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी बसस्थानक डेपो, गणपती मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बागणे चौक, वंदे मातरम चौक, सिद्धेश्वर चौक, बागणे चौक या मार्गाने नगरपालिका इमारतीवर मोर्चा आला. मोर्चा दरम्यान संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की केंद्र शासनाकडील एकात्मिक गृहनिर्माण व झोपडपट्टी विकास कार्यक्रमाअंतर्गत नगर परिषदेने सर्वे नंबर एकशे एकोणतीस अ मध्ये तीनशे त्र्याण्णव घरकुलांचं बांधकाम केलं. यापैकी एकशे त्रेपन्न घरकुलं लाभार्थ्यांना वाटप करून ताबा पावती दिली आहे. परंतु इतर रहिवाशांना आज अखेर हक्काची घरं नगरपालिकेने दिलेले नाहीत. नगरपालिकेच्या वेळकाढूपणामुळे अनेक कुटुंब हक्काच्या घरापासून वंचित आहेत. सध्या पावसाळा ऋतू सुरू आहे. पावसाळ्याच्या तोंडावर नगरपालिकेनं इंदिरानगरच्या रहिवाशांना घर वाटपाबाबतचे कागदपत्र, आदेश, ताबा पावती मागितले. सदर कागदपत्रे नसल्यास पुढील कारवाईची नोटीस दिली. तेव्हा कागदपत्र नसणाऱ्या नागरिकांच्यावर पावसाळ्यातील कारवाई अन्यायकारक आहे. सदर वसाहतीमध्ये गरजू कुटुंब आपली लहान मुलं, गरोदर स्त्रिया, वयोवृद्ध समेत राहत आहेत. इंदिरानगर वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांकडे मतदान ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, ration card, स्थानिक रहिवासी पुरावे आहेत. तेव्हा नगरपालिका प्रशासनानं तात्काळ घरकुलांचं वाटप करून बेघर नागरिकांना घरं द्यावीत. पावसाळ्यात कोणतीही कारवाई करू नये. यावेळी नायब तहसीलदार धनश्री स्वामी यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. मोर्चावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, महाराष्ट्र राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, तालुका अध्यक्ष प्रमिला गावडे, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर, कार्याध्यक्ष सृष्टी कांबळे, शोभाताई सालपे, विजया माळी, नितीन जाधव, बापूसाहेब बडेकर, सचिन पाटील, संग्राम थोरबोले, विकास धनवडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, बेघर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी तासगाव, सांगली.
मागे घ्यावा व ज्या काही गोष्टी प्रलंबित राहिल्या त्या अंमलात. आज तर त्यांना मी असा इशारा देतो की तुम्ही गुन्हा दाखल करू करू कंटाळले पाहिजे. तिसला मुख्याधिकारी साहेब लावायचा का तिसला मुख्याधिकारी हेच काम करायचं.
अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.